ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार ठेवा, निधी कमी पडू देणार नाही, राजवर्धन नाईक निंबाळकर यांचे आश्वासन. गेल्या पंधरा वर्षामध्ये कोथळीसारख्या भागाचा कायापलट येथील चिकित्सक, चिकाटी व प्रामाणिक शेतकऱ्यांच्या कष्टाने फळ असून आज या ठिकाणी अनेक विकास कामे झालेली असून ही विकास कामे म्हणजे कोथळीचा चेहरामोहरा बदलण्याचं काम होत असल्याचे दिसून येतं, असं मत यावेळी भाजपा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष राजवर्धन निंबाळकर सरकार यांनी दिलेल्या पंचवीस पंधरा निधी अंतर्गत उद्घाटन कार्यक्रम दरम्यान व्यक्त केले.
ते पुढे बोलताना म्हणाले की आज मी आल्यानंतर सर्व पक्षीय नेते एकत्र येऊन जर एखादं काम करत असतील तर ते खऱ्या अर्थाने विकासाला चालना देणारी आहे. गावाने विकासाचे ब्ल्यू प्रिंट तयार ठेवावे. यापुढे कोणत्याही पद्धतीने निधी लागल्यास आम्ही सदैव देण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं मत पंचवीस पंधरा अंतर्गत दहा लाख कोथळी सोसायटी ते नागराज चौक येथील काँक्रिटीकरण रस्त्याच्या उद्घाटन दरम्यान व्यक्त केले. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी कोरवी स्मशानभूमीसाठी कंपाऊंड भिंतसाठी दहा लाख व बौद्ध विहार समोरील ग्राउंडसाठी पाच लाख रुपयांची मागणी केली. यावेळी राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी लवकरच आपण या संदर्भात बैठक घेऊन तुमची मागणी पूर्ण करू असं आश्वासन दिलं. स्वागत व प्रास्ताविक माजी सरपंच वृषभ पाटील यांनी केलं. यावेळी शिरोळ तालुका पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील, शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे, सरपंच विजय खवाटे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या तसेच पंचवीस पंधरा अंतर्गत विकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. यावेळी धनगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, उपसरपंच ज्योती सनदी, दिलीप मगदुम, भीमगोंडा बोरगावे, गौतम सावक सावरकर गौतम सावकर, राजेंद्र नांदणे, तंटामुक्ती अध्यक्ष सनी मगदुम, बाबासू जैन, सुनील खवाटे, जितेंद्र माळी, राजेश विभूते, अनमोल करे, उल्हास पाटील, हिदाई नदाफ, सौरभ मगदुम यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी आभार राजगोंडा पाटील बाळाशे यांनी व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.